पुण्यातल्या कोरेगाव पार्कमध्ये राडा झालेला आहे. कोरेगाव पार्कमधील हॉटेल मालक आणि स्थानिकांमध्ये वाद झालाय, त्यावरून हा जोरदार राडा झालेला आहे. त्यानंतर तातडीनं पोलीस आता घटनास्थळी दाखल झाल्याची देखील माहिती समोर येते. पुण्यातील कोरेगाव पार्क इथं राडा झाल्याचं देखील समोर येत आहे. हॉटेल मालक आणि स्थानिकांमध्ये हा वाद झालेला आहे. त्यानंतर तातडीनं आता पोलीसही घटनास्थळी पोहोचल्याची माहिती समोर येते. पुण्यातील कोरेगाव पार्कमध्ये हा राडा झालेला आहे. कोरेगाव पार्कमधील हॉटेल मालक आणि स्थानिकांमध्ये हा वाद झाल्याची माहिती आहे. त्यानंतर जोरदार राडा झाला. त्यानंतर तातडीनं पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पोलिसांनी हा वाद सोडवण्याचा प्रयत्न देखील केल्याचा आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, नेमका कशामुळे हा वाद झालेला आहे, नेमकं काय कारण होतं?
मुंढव्यामधील पिंगळी म्हणून एरिया आहे, तिकडं हा बार ओपन झाला. तिकडे ओपनिंग पार्टी होती, तिथं ते दारू पिऊन आलेल्या मुलांनी हॉटेलमधनं बाहेर राडा घातला, रस्त्यावर बिअरच्या बॉटल फोडल्या, स्थानिकांना शिवीगाळ केली, मारहाण केली. त्यामुळे सगळे स्थानिक रहिवासी तिथे एकत्र झाले, चिडले आणि हॉटेल मालकाला चालकाला तिथे जाब विचारायला गेले असता त्यांनी उलट अरेरावी केली. त्यातनं मग स्थानिक आणखी चिडले आणि मग शेवटी पोलिसांना बोलावं लागलं आणि तिथं आता हॉटेल बंद पाडले लोकांनी. ते लगेच सगळे लोक बाहेर हुसकून दिले, जे पार्टीसाठी सगळे मुलं मुली हे सगळे आले होते. आणि पोलिसांनी आता ते ताबा घेतलाय तरी नागरिक ऐकायला तयार नाही, तेव्हा ते पहिलं हॉटेल बंद करा काय आमचं. शेवटी आता पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागलेला आहे तिथं तिथल्या स्थानिकांना तिथून पांगवण्यासाठी. म्हणजे थोडक्यात मुंढवा हा जो परिसर आहे, म्हणजे तिकडे कोरेगाव पार्क असेल, इकडं अनेक पब आहे. म्हणजे पब संस्कृती पुण्यात खरी फफवली ह्याच भागामध्ये, गल्लोगल्ली पब आहे आणि तिथं ही सगळी तरुणाई येते हाय प्रोफाईल आणि तिथनं दारूच्या नशेत राडा घालतात. त्यामुळे स्थानिक नेहमी तिथं वैतागलेले असते पब संस्कृतीला. त्यातनंच हा उद्रेक झालेला आपल्याला इथं बघायला मिळतो. ते ऑल the way बार म्हणून नावाचं हॉटेल आहे, आजच त्याचं ओपनिंग झाल्याची माहिती मिळते आणि पहिल्याच दिवशी फ्रेशर्स पार्टी होती जणू आणि तिथं हा सगळा राडा झालेला आहे.
निश्चितच, आणि आता पोलिसांनी देखील मध्यस्थी केलेली आहे. धन्यवाद चंद्रकांत या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.